नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला मी इथे मिसळ कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग आपण मिसळ करायला घेऊया. इथे मी 2 वाटी मटकी घेतली आहे. 2 ग्लास पाणी घालते. त्यामध्ये 1 चमचा मीठ व अर्धा चमचा हळद घालून घेते. कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत कुकर ठेवा. आता मिसळसाठी लागणारा मसाला बघूया. अद्रक, लसूण, खोबरे, मीठ, धनिया पावडर 1 चमचा, 2 मोठे चमचे लाल तिखट, 1 चमचा मिसळ मसाला, हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला, 4 कांदे व अर्धा टोमॅटो घेतला आहे. आता आपण मसाला तयार करूया. मसाला तयार करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवून दिली आहे. कढई गरम झाली आहे. त्यात आपण घेतलेले खोबरे बारीक तुकडे करून भाजून घेऊया. आपलं खोबरं लाल होत आलं आहे. आता ते खोबरं काढून घेते. आता आपण कांदा, लसूण, अद्रक व टोमॅटो घेतलेलं हे पण भाजून घ्यायचं. कढई हा मसाला पूर्ण लाल होईपर्यंत भाजून घ्या. आपला टोमॅटो कांदा भाजत आलेला आहे. लाल होईपर्यंत भाजा. आणि जे खोबरं घेतलेलं आहे ते पण आता मिक्सरमधून काढून घेते. आणि आता जे आपण कांदा टोमॅटो भाजून घेतला आहे ते पण मिक्सरमधून काढून घेते. आपली मटकी शिजलेली आहे. आता बघूयात आपण काढून घेऊया. मटकी एक साईडला करून घ्यायचं व पाणी एक साईडला काढून घ्यायचं. आपण जे मटकी शिजवलेले आहे मीठ घालून त्याचं पाणी एक साईडला करून घ्या आणि मटकी एक साईडला करून घ्या. जे पाणी उरलेलं आहे मटकीचं त्याचा आपण रस्सा बनवूया.
गॅसवर कढई ठेवून देते. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम होत आलेलं आहे. आता 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 2 तेजपत्ते, हे सर्व लाल होत आलं की आता आपली ग्रेव्ही टाकून घ्या. पूर्णपणे तेलामध्ये मिक्स करून घ्या. ग्रेव्ही चांगली शिजली पाहिजे. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं खोबरं टाका व 1 चमचा मीठ टाकून घ्या. मीठ थोडंसं कमीच टाका, कारण आपण मटकी शिजवताना मीठ टाकून शिजवलेले आहे. 2 चमचे लाल तिखट टाकून घेते. अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनिया पावडर, काळा मसाला व आपला मिसळ मसाला. हे सर्व आता मिश्रण मिक्स करून घेऊया. ह्या पूर्ण मिश्रणाला एकदम तेल सुटलं पाहिजे याप्रमाणे मिक्स करून घ्या. आता आपला मसाला शिजत आलेला आहे. तर यामध्ये आपलं जे मटकीचं उरलेलं पाणी आहे ते आपण टाकून घेऊया. आणि आता सर्व पाणी टाकून घेऊया आणि याला चांगलं शिजवून घेऊया. मिसळचा रस्सा तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त रस्स्याला कट आलेला आहे. याप्रमाणे बघा माझे मिसळ पाव तयार आहे.
तुम्ही पण घरी मिसळपाव बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.